नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेऊया इंदिरा गांधी यांचा स्वातंत्र्य लढा, राजकारणाची पहिली वाटचाल आणि पंतप्रधान पदाची सुरुवात. 1942च्या भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवल्यानंतर राष्ट्रसेवेचा प्रवास अधिक दृढ झाला. फिरोज गांधी यांच्यासोबत विवाहानंतर सार्वजनिक जीवनातील जबाबदाऱ्या विस्तारल्या. पंडित नेहरू यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रीय धोरणे, प्रशासन, जागतिक राजकारण आणि संसद कार्य याचा सखोल अनुभव प्राप्त झाला. 1959मध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारून राष्ट्रीय नेतृत्वाचा पहिला निर्णायक टप्पा प्रस्थापित झाला. 1964मध्ये माहिती व प्रसारण मंत्रालयाची धुरा सांभाळत दूरदर्शन, प्रसारण सेवा, कला संस्कृती संवर्धन आणि माहिती क्षेत्राचे आधुनिकीकरण घडवून आणण्याचे कार्य वेगाने पुढे गेले. 11 जानेवारी 1966 रोजी लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर देशातील राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन भारताच्या पहिला महिला पंतप्रधानपदी निवड होऊन राष्ट्रीय नेतृत्वाची नवी सुरुवात झाली. ही जबाबदारी स्वीकारणे म्हणजे राष्ट्रहिताची शपथ स्वीकारण्यासारखं होतं. धन्यवाद.